श्री स्वामी समर्थ. बऱ्याच लोकांकडे पैसा तर भरपूर येतो, पण तो टिकत नाही, म्हणजेच आर्थिक अडचण निर्माण होते. आर्थिक अडचण दूर होण्यासाठी करा हे साधे आणि सोपे उपाय. पहिला, घरातून बाहेर निघताना शर्टाच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावे. मोकळ्या खिशाने कधीही बाहेर पडू नये, कारण पैसा पैसाकडेच येतो. उपाय दुसरा, लक्ष्मीप्राप्तीसाठी सोपा आणि अनुभवसिद्ध उपाय म्हणजे मुंग्यांना पिठात थोडी साखर मिसळून खाऊ घालावी. लवकरच तुमच्या घरामध्ये शुभ गोष्टी व्हायला सुरुवात होईल आणि आर्थिक अडचणसुद्धा सुटायला मदत होईल. उपाय तिसरा, पगार झाल्यानंतर पगार घरी आणून तो पहिले देवापुढे ठेवावा. त्या दिवशी कोणत्याही परिस्थितीमध्ये तो खर्च करू नये. आपल्याला पाहिजे असल्यास दुसऱ्या दिवशीपासून खर्च करावा. लक्ष्मी आपोआपच तुमच्या घरी वास करायला लागेल. उपाय चौथा, आर्थिक अडचण दूर होण्यासाठी गुरुचरित्रातील अठरावा अध्याय किंवा नवनाथ भक्तिसागरातील दुसरावा अध्याय किंवा तेविसावा अध्याय सलग सहा महिने वाचावा. यामुळे तुमची आर्थिक अडचण कायमची सुटेल. उपाय पाचवा, लक्ष्मीने पाठ फिरवली आहे, जे दारिद्र्य उपभोगत आहे, ज्यांना पैसा कधी डोळ्यांनी पाहायलाही मिळत नाही, अशांनी काय करायचं आहे तर स्फटिकाच्या माळेवर पौर्णिमेपासून पुढे रोज एकशे आठ दिवस म्हणजेच एक माळ या मंत्राचा जप करावा. मंत्र काही असा आहे, ओम ह्री ह्रा ए महालक्ष्मी कमलधारिणे सिंहवासिने स्वाहा. हळूहळू ऐश्वर तुम्हाला प्राप्त होऊ लागेल. आणि अशा प्रकारे हे साधे आणि छोटे छोटे उपाय जर का तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अंमलात आणले तर तुमची आर्थिक अडचण कायमची दूर होण्यास मदत करेल. श्री स्वामी समर्थ.